नमस्कार, Pujyanagri News मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परांडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. निवडणूक नगर परिषदची मात्र आमदार tanajisawant व माजी आमदार rahulmote या हाडवैरी नेत्यांची प्रतिष्ठा लागणार पणाला. अस्तित्व व वर्चस्वासाठी आजी माजी आमदारांनी कसली कंबर. राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी उपसले राजकीय हत्यार. रणजित पाटील, ज्ञानेश्वर पाटील यांचा वारसा पुढे नेतील का, तालुक्याचे लक्ष. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र ठरलेले सानिया दूध संकलन व शीतकरण केंद्राच्या आसू येथील नवीन इमारतीचे उद्घाटन गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सव्वा सहा वाजता मान्यवरांच्या हस्ते पार पडणार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले नम्र ताहेर पटेल, असद पटेल, फिरोज पटेल, फैयाज पटेल, साजिद पटेल, अय्याज पटेल, सफवान पटेल आणि पटेल परिवार, आसू, तालुका परांडा. आता बातमी विस्ताराने. नगर परिषद निवडणूक ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेची लढाई राहिली नाही, तर ती आजी माजी आमदारांच्या प्रतिष्ठेची झालेली आहे. या निवडणुकीत कोण ठरणार भारी, सत्ताधारी आमदार की माजी आमदार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागले आहे. नगर परिषद निवडणुकीत विजय किंवा पराभव थेट जिल्हा परिषद निवडणुकीवर परिणाम करणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. त्यामुळे सर्वच गटांनी प्रतिष्ठेचा प्रश्न बनवत ही निवडणूक अत्यंत चुरशीची केली आहे. पहिल्यांदाच आजी माजी आमदार यांनी स्वतः अधिक लक्ष केंद्रित केलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार tanajisawant, राष्ट्रवादी अजित पवार गटचे माजी आमदार rahulmote, भाजपाचे विधान परिषदेचे माजी आमदार सुजित सिंग ठाकूर आणि ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख रणजित पाटील हे सर्व परांडा नगर परिषदेच्या रणसंग्रामात प्रतिष्ठापणाला लावत आहेत. आमदार tanajisawant यांनी दोनदा विधानसभेत rahulmote यांचा पराभव केला असल्याने त्यांच्यात हाडवैर निर्माण झालं आहे. आता नगर परिषद निवडणुकीतही आजी माजी आमदार यांच्या राजकीय अस्तित्व व वर्चस्वाची लढाई मानली जात असून जिल्हाभरात या संघर्षाची चर्चा रंगली आहे. त्यातच माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचा वारसा रणजित पाटील पुढे नेण्यात कितपत यशस्वी ठरतात याकडेही सर्वांचं लक्ष आहे. रणजित पाटील, सुभाष सद्दीवाल, मुकुल देशमुख हे सावंत गटाच्या विरोधात शिलेदार उतरले आहेत आणि जाकीर सौदागर यांच्या पराभवासाठी मोर्चे बांधणी करत आहेत. तर दुसऱ्या बाजूला आमदार tanajisawant यांनी स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावत सौदागर यांना विजयी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर परांडा नगर परिषद निवडणूक ही केवळ स्थानिक विकासाची नाही, तर ती आजी माजी आमदारांच्या अस्तित्वाची, वर्चस्वाची लढाई बनली आहे.
या लढाईचा निकाल ठरवणार कोण? ठरणार भारी, आमदार की माजी आमदार? कोण टिकवणार राजकीय अस्तित्व? एकंदरीत परंडा नगर परिषदेची निवडणूक झाली आहे प्रतिष्ठेच्या राजकीय रणसंग्राम आणि त्याचा नाद आता जिल्हाभर घुमतोय. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.